नमस्कार मैत्रिणींनो आपण काढणार आहोत नवीन वर्षासाठी सहा ते सहा ठिपक्यांच्या पारंपरिक रांगोळ्या बघणार आहोत तर या स्वस्तिकच्या पारंपरिक रांगोळ्या आहेत तर मी इथे सहा ते सहा ठिपके काढून घेत आहे तर आपली ठिपके काढून झाली आहे आणि आपण आता काढायला सुरू करू तर आपल्याला ही अशी सरळ रेष हे दोन ठिपके दिसत आहे याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे इकडे सरळ रेष इकडे आणि इकडे आता आपण याला या ठिपक्याला गोलाकार जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने पण तसंच करून घेणार आहोत गोलाकार जोडून घेणार आहोत तसंच जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने इकडे पण आता आपण ह्या तीन ठिपक्यांना रेश ओढून घे इकडे पण इकडे पण आता याला आपण असं गोलाकार जोडलंय तर याला पण गोलाकार जोडून घ्यायचं आहे इथपर्यंत गोल आणायचा असा आणि याला हलकासा गोल करून जोडून घेऊ इकडे पण तसंच करून मी आणि मध्ये आपण स्वस्तिक काढून घेऊ मध्ये ठिपके ठेवून घेऊ गोल करून घेऊ याला याला आपण ज्योत काढून घेऊ अतिशय सोपी आणि दिसायला अतिशय सुंदर रांगोळी आहे नवीन वर्षाला आपण तुळशी समोर काढू शकतो अंगणात काढू शकतो ह्याला आपण असं जोडून घेऊ आता आपण दुसरी रांगोळी काढणार आहोत त्यासाठी आता हे पण सहा ते सहाच साहत ठिपक्यांची आहे तर हे आपण अशा पद्धतीने इथे चौकोन काढून घेऊ इकडे पण हे टिपकीवर इथे आपण अशा पद्धतीने जोडून घेऊ आणि हे याला जोडून घेऊ हे या ठिपक्याला परत इकडे आणि अशी आणि अशी अश्य जोडून घेऊ इकडे पण अशा पद्धतीने जोडून घेऊ मध्ये स्वस्तिक काढून घेऊ मध्ये ठिपके ठेवून घेऊ इकडे पण एक ठिपका ठेवून देऊ अगदी साधी आणि सोपी रांगोळी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर तर ही झाली आपली तयार दुसरी रांगोळी आता आपण तिसरी ही सहा ते सहा ठिपके मी काढून घेतलेली आहे आणि आपण आता काढायला सुरू करू तर हे आपण अशा पद्धतीने ते स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आपल्याला असं क्रॉस करून घेऊ मध्ये पण आपण मध्ये जोडून घेऊ आधी आता आपण याला जोडून घेऊ याला बाहेर काढायचं यालाही बाहेर काढायचं हे या ठिप या ठिप आणि इकडे एक ठिपका ठेवून आपण असं जोडून घेऊ इकडे एक ठिपका ठेवून अशा पद्धतीने जोडून घेऊ ठिपका ठेवला म्हणजे आपण व्यवस्थित जोडू शकतो आता हे याला जोडून घेऊ हे याला आणि ते एक ठिपका ठेवून आपण जोडून घेऊ ठिपका ठेवून जोडून घेऊ ते एक ठिपका ठेवू आणि हे हो? जोडून घेऊ एक ठिपका ठेव जोडून घेऊ हे इकडे जोडून घेऊ हे इकडे जोडून घेऊ ह्या ही रेश ह्या स्वस्तिकला असे जोडून घेऊ ही याला जोडून घेऊ आणि ही ह्या स्वस्तिकला जोडून दे पण ही या ठिपक्याला असे जोडून घेऊ ही या ठिपक्याला जोडून ही, ही या ठिप केला, आणि ही या ठिप केला, आणि ह्याला असं जोडून पण आपण जोडून घेऊ आता आपण ठिपके ठेवून घेऊ हो आता एक ठेप का ठेवू आणि इथून सरळ रेश आणू त्याला आपण थोडीशी अशी करून असे जोडून हो, घेऊ एक ठेप का ठेवून अशी रेश ओढून घेऊ आणि तिलाही असे करून असे जोडून घेऊ इकडेही एक ठेप काठू हो, अशी रेश काढून अशी आणून असे जोडून घेऊ इकडे एक ठेप काठू असे करून जोडून घेऊ इकडे आपण एक ठेप का याला असे थोडेसे आणून असे जोडून घेऊ इथे आपण एक ठेप का ठेवू रेस्ट काढून आणि याला असा आणि जोडून घेऊ इथे पण ठिपका काढून घेऊ आणि याला असा कर पद्धतीने करून जोडून घेऊ इथे एक ठिपका ठेवून बोलता बोलता मी काढायचं विसरली होती हे